मालवणच्या राजकोट किल्ल्यावर काल राजकीय राडा झाला आणि त्यानंतर पुण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलन करत राणेंच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे आणि राणेंची धमकीची भाषा आणि अरेरावीवरून आता राणेंना अटक करा अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेनं केली आहे. पाहूयात त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल, सोडणार.
मालवणमध्ये राजकोट किल्ल्यात राजकीय राड्यादरम्यान नारायण राणेंची धमकी आणि निलेश राणेंनी पोलिसांशी केलेल्या अरेरावीवरून पुण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी आंदोलन केलं. 4 आणे 12 आणे अटक करा नारायण राणे अशा घोषणा ठाकरेंच्या शिवसेनेनं दिल्या.
शांतता भंग करण्याचा गुन्हा नारायण राणेवर दाखल झाला पाहिजे आणि नारायण राणेंना अटक झाली पाहिजे. पत्रकारांच्या अंगावर धावून जाणं, पोलिसांना दमदाटी करणं, पोलिसांच्या अंगचटीला येण्याचा प्रयत्न करणं, हे सगळं लॉ अँड ऑर्डर विस्कळीत करण्याचा प्रकार हा दस्तूर खुद्द गृहमंत्र्यांच्या मुळे चालू आहे. आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की नारायण राणे आणि त्यांचे चाराने बाराने या कळसूत्री बाहुल्या आहेत. मुख्य सूत्रधार जे आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत.
मनीषा कायंदेताईंनी स्वतः मला सांगितलं की जेव्हा ते उद्धव ठाकरेंबरोबरच्या शिवसेनेमध्ये होत्या तेव्हा रश्मी ठाकरे त्यांना जबरदस्ती करायची की राणेंवर बोल, नाही तर तुला पद देणार नाही, तुला तिकीट देणार नाही. तीच अवस्था आता सुषमा अंधारेची आहे. म्हणून सुषमा अंधारेंची चूक नाहीये, बिचारीला पद मिळवण्यासाठी रश्मी ठाकरेंना खुश करते, बाकी काय.
मालवणच्या राजकोट किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर पाहणीसाठी बुधवारी राणे आणि आदित्य ठाकरे दोघेही एकाच वेळी दाखल झाले आणि अक्षरशः राडा झाला. राणे आणि ठाकरेंचे समर्थक आपसात भिडले आणि राणे पिता पुत्रांची भाषा देखील कॅमेऱ्यात कैद झाली.
साहेब, पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे, तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल, सोडणार.
काय करणार आहे तू? तू करणार काय मला सांग? आपल्याला मी रिक्वेस्ट करतो. रिक्वेस्ट मी आपल्याला रिक्वेस्ट करतो.
कर त्याला जाऊन.
आम्ही इथे जाणार नाही.
आता मार, हात लावायचा नाही,
हात नाही लावायचा. मी तुम्हाला लाठीचार्ज करायचा आहे नाही करा, मी
मला पण बघायचं चला.
मालवणात काल जे झालेलं आहे, सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर, राजकोट किल्ल्यासमोर, सर्जेकोट किल्ल्यासमोर, हा गृह खात्यावर महाराष्ट्राच्या थुंकण्याचा प्रयत्न आहे. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांना लाज वाटली पाहिजे की ते पोलिसांना सन्मान देऊ शकले नाहीत, पोलिसांची प्रतिष्ठा राखू शकले नाहीत, पोलिसांना संरक्षण देऊ शकले नाहीत. खुलेआम भर रस्त्यावर पोलिसांची वर्दी फाडण्याचा प्रयत्न झाला. फक्त आता पोलिसांवर तिथे हल्ले करण्याचंच बाकी होतं. पोलिसांच्या तोंडावर थुंकण्याचा प्रयत्न काल झाला.
10 वाजता महाविकास आघाडीचा मोर्चा निघणार होता. 10ची अधिकृत त्यांना वेळ दिलेली, 12 वाजता राणे साहेबांना प्रशासनाने वेळ दिलेली, असं अधिकृत ठरलेलं. 10 वाजता त्यांचा मोर्चा न सुरू होता त्यांचे नेते मंडळी आले 12 वाजता आणि म्हणून ते एकत्र तो विषय. ते अगर 10 वाजता त्यांनी अगर त्यांचा मोर्चा सुरू केला असताना 10 ते 12 पर्यंत सगळं उरकलं असतं आणि मग 12 वाजता राणे साहेब आले असते. मुळामध्ये आम्हाला या विषयाचं राजकारणच करायचं नाहीये, कारण हा छत्रपती शिवरायांचा विषय आहे.
नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर बाळासाहेब ठाकरेंचा पुतळा देखील सरकारच्या पैशानं उभारल्याची टीका केली. त्यावरून पुन्हा एकदा राऊत आणि नितेश राणेंमध्ये चांगलीच जुंपली आहे.
शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयावर उदरनिर्वाहाचं साधन बनवलं. जो पैसा कमवला तर हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज. एक तरी पुतळा उभारला. स्वतःच्या वडिलांचा पुतळा पण सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने बनवला. आणि म्हणून उद्धव ठाकरे नैतिक अधिकार नाही हो, त्याला चांगलं बोलता येत नाही. शिव्या घालणं या पलीकडे दुसरं काय कळत नाही.
बाळासाहेब ठाकरेंचा पुतळ्यामुळे जर यांच्या पोटात दुखत असेल तर यांच्या पोटाचं आता काय करावं? अफजल खानाप्रमाणे का ऑपरेशन करावं का यांच्या पोटाचं? मला सांगा जरा. बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यावर तुम्ही येता, हिंदू हृदय सम्राटांच्या, शिवसेना प्रमुखांच्या, ज्याने तुम्हाला अन्नाला लावलं, ज्याने तुम्हाला प्रतिष्ठा मान सन्मान दिला, ज्याने महाराष्ट्र उभा केला, घडवला, ज्याने महाराष्ट्राला लढायला शिकवलं शिवाजी महाराजांनंतर, त्या माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यासंदर्भात आपण प्रश्न निर्माण करता? हा कुठे फेडाले पाप?
अफजल खान हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो, असा बायलासारखा उभा राहतो. त्याला त्याने आमच्या नादी लागू नका. तुझ्या पेंग्विनचा काल डायपर घालण्याची वेळ आलेली समजून घे. मुतत मुतत बाहेर निघाला तो. अगर आम्ही लोकांनी परवानगी दिली नसती ना तर पेंग्विनला तिथेच मुताला आम्हाला उभं ठेवायला लागलं असतं. तुमचे हे जयंत काका अगर मध्ये आले नसते ना, पेंग्विनला ना खालचं पूर्ण नळच सुरू झाला असता. म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका. काल तुझ्या पेंग्विनची काय अवस्था झाली होती ते पहिले बघा.
मालवण किल्ल्यावर राडा झाल्यानंतर दोन्ही पक्षांच्या 42 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत. दंगलीचा प्रयत्न आणि सरकारी कामात अडथळे आणणं तसंच गंभीर दुखापतीचा प्रयत्न करणं अशी कलमं लावण्यात आली आहे. 121(2), 189(2), 191(2), 190, 118(2), 223, 3, 37(1), 37(3) या अंतर्गत 42 जणांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर महाराजांचा पुतळा तयार करणारा शिल्पकार जयदीप आपटे आणि कंत्राटदार अजूनही फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जातोय. त्यावरून सुषमा अंधारे यांनी नितेश राणेंसोबतचे फोटो दाखवत काही सवाल केले आहेत.
हा जयदीप आपटे सोबत नितेश राणे दिसत आहेत. नितेश राणेचा आणि जयदीप आपटेचा हा कुठला दोस्ताना घरात कुणी नसताना आहे ते सांगितलं गेलं पाहिजे. जयदीप आपटे आणि नितेश राणे यांची दोस्ती कदाचित त्यामुळेच सिंधुदुर्गातल्या मालवणमध्ये पुतळा उभा करायचा आहे. जिकडे नितेश राणे आपल्या बापाचा माल असल्यासारखे वागत आहेत तिथे जयदीप आपटेला बोलावलं जातं. हा काय संदर्भ आहे? ये रिश्ता क्या कहलाता है, याच्यावर उत्तर देवेंद्र फडणवीसांनी द्यायला हवं.
आपटेला प्रत्येक शिवप्रेमी आपटणारच, त्याच्याशी कोण काय लेणं देणं नाही, कोणाशी काय आम्हाला काय पडलेलं नाही. जो शिवाजी महाराजांच्या बाबतीच्या शिवाजी महाराजांच्या विरोधात ज्यांनी हे कृत्य केलं, मग तो कोणाचाही असेल, कोणाबरोबर त्याचा फोटो असेल, काय असेल, पोलिसांच्या संरक्षणाच्या बाहेर अगर तो चुकून आम्हाला हातात सापडला तर त्याला आपटल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
इकडे शर्मिला ठाकरे यांनी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळ्यावरून संताप व्यक्त केला. 45 किलोमीटर प्रति तास वेगानं वारं वाहिलं म्हणून सांगता, भ्रष्टाचारातून महाराजांना तरी सोडा असे खडे बोल शर्मिला ठाकरे यांनी सुनावले.
ताशी 45 वेगाने वारा आला म्हणून पुतळा पडला. त्याच किल्ल्याच्या समोर छत्रपतींनी बांधलेला 350 वर्षापूर्वीचा सिंधुदुर्ग अजूनही उभा आहे. किंवा त्यांचे इतके गडकिल्ले आहेत, प्रतापगड धरा, रायगड धरा, तटबंदी का असेना पण ती अजूनही उभी आहे आणि त्याच्यापेक्षा जास्ती वारा सोसते. पण मला दुःख असं वाटतं की ॲटलिस्ट तुम्ही छत्रपतींना तर सोडा. म्हणजे मुंबई नाशिक रस्ता करप्शन, इतके खड्डे आहेत. मुंबई गोवा आम्ही आंदोलनं करून थकलो. कोकणातले लोक पण काय रक्ताचे आहेत की ते अजूनही ह्या लोकांवरती विश्वास ठेवून त्यांना मतदान करतात. तो पुतळा तुम्ही जर बघाल, जो पडलेला दाखवतो तो अखंड पोकळ पुतळा होता. जसा शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले जे समुद्रात बांधलेत, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, ते तर कधीच पडले पाहिजेत. त्याची तटबंदी पण अजूनही आहे चांगली. आतमध्ये थोडी पडझड झाली असेल, 350 वर्ष जुना आहे म्हणून, पण तुमचा पुतळा 8 महिन्यात पडतो.
मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राज्य सरकारनं नाही तर नौदलानं उभारला होता असं उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. नौदलानं देखील एक पत्रक काढत स्पष्टीकरण दिलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं झालेलं नुकसान दुर्दैवी आहे. या घटनेची चौकशी करण्यासाठी भारतीय नौदलाच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र सरकारचे प्रतिनिधी आणि तांत्रिक तज्ज्ञांसह एक समिती स्थापन करण्यात आली आहे. या पुतळ्याची संकल्पना नौदलानं आखली होती. पुतळ्याच्या पुनर्स्थापनेसाठी वचनबद्ध आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी देखील या प्रकरणात समितीची स्थापना केली असून पुतळा कोसळण्याची नेमकी कारणं काय, तसंच भव्य पुतळा उभारण्यासंदर्भात नौदलाच्या अधिकाऱ्यांसह वेगळी समिती नेमण्याचे आदेश देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी.